मंडळी, आम्ही जे विश्लेषण मांडतो ते घडणाऱ्या राजकीय घटनांचं विश्लेषण असतं. जे होऊ शकतं त्याची फक्त शक्यता असते. मात्र व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीत पास झालेले काही महाभाग त्यावर वाटेल तशा कमेंट करतात. आता अशा कमेंटने आम्हाला फरक पडत नाही, मात्र त्यांची अक्कल हजारो प्रेक्षकांना कळते. आता आज जो विषय करायचा आहे तो ऐकून काही जण विखेंकडून पॅकेज मिळालंय काय असा सूर काढतील. कधी विखे विरोधात विषय केला की लंकेंनी पॅकेज दिला असं काही म्हणतात. मित्रांनो, जो पॅकेजच्या बातम्या करतो तो स्वतःला छाती ठोकपणे निर्भीड आणि सडेतोड म्हणून घेऊ शकत नाही. असो, आज जो विषय करायचा आहे तो जरा वेगळा आहे. आमदार निलेश लंके सध्या पवार साहेबांकडे जाणार असल्याच्या चर्चा आहेत. काहींनी लंकेंनी पवार साहेबांना तीनदा फसवलं असंही म्हणतायत. महिनाभरापासून सुरू झालेले लंकेंच्या प्रवेश बदलाचं व लोकसभा तिकीट मिळवण्याचं कवित्व अजूनही संपत नाही. मग हा पक्षप्रवेश का लांबतोय? लंकेंच्या पक्षप्रवेशाला रोहित पवारांचा विरोध आहे काय असे प्रश्न पडतात. आता रोहित पवारांच्या नाराजीचं कारण काय असू शकते? रोहित पवार खरंच लंकेंवर नाराज आहेत का? लंकेंनी हाती तुतारी घेतली तर रोहित पवार खरंच लंकेंचं काम करतील का? याच प्रश्नाबाबत आमचं आजचं विश्लेषण. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. मंडळी, लंके शरद पवार गटाकडून लोकसभा लढवतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. ही शक्यता आम्ही तीन महिन्यापूर्वी मांडली होती, पण असं होताना शरद पवार गटातल्या रोहित पवारांचाच त्यास विरोध असावा असे सध्या तरी दिसते, किमान तसे वातावरण तरी दिसते. आता हा विरोध का, तर यासाठी तुम्हाला थेट दोन हजार तेवीसचे संदर्भ पाहावे लागतील. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आमदार निलेश लंके व आमदार राम शिंदे यांनी एकत्र मोहटादेवीचे दर्शन घेतले. विशेष म्हणजे राम शिंदेंना गाडीत बसवत लंकेंनी स्वतः गाडी चालवली. त्यानंतर महिनाभरात म्हणजे सोळा नोव्हेंबरला लंकेंनी थेट राम शिंदेंचे घर गाठत त्यांच्या आईंचा आशीर्वाद घेतला. फराळाच्या निमित्ताने या दोघांच्या भेटीने जसा विखेंना ठसका लागला तसाच ठसका रोहित पवारांनाही लागला. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबरला भाऊबीज कार्यक्रमाच्या निमित्ताने रोहित पवारांनी थेट पारनेर गाठत लंकेंचे कट्टर विरोधक विजय औटी यांना स्वतःच्या गाडीत बसवत त्यांच्या गाडीचे सारथ्य केलं. विरोधकाचा विरोधक हा मित्र, तसा विरोधकाचा मित्र हाही विरोधकच असे वातावरण यामुळे तयार झाले. आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे हे विरोधक. मग शिंदेंनी लंकेंना सोबत घेतल्यावर रोहित पवारांनीही पारनेरमध्ये जात विजय औटींच्या हातात हात दिला. शह कटशह देण्याचे राजकारण तेव्हापासूनच सुरू झाले. शिंदे लंके मैत्रीने विखेंसोबत रोहित पवारही नाराज झाले. ही धग तेव्हापासून आजतागायत धगधगते. राम शिंदे निलेश लंके या भेटी जसजशा वाढत गेल्या तसं रोहित पवारांचं मनही जास्त दुभंगत गेलं. राम शिंदेशी द्वंद्व व निलेश लंकेशी खुन्नस अशा दुहेरी भूमिकेत रोहित पवार असावेत असे भासू लागले.
रोहित पवार व निलेश लंके यांच्यातील खुन्नस संपली असं म्हणायला आतापर्यंत एकही उदाहरण दिसलं नाही. उलट निलेश लंकेंनी जेव्हा जेव्हा शरद पवारांची भेट घेतली तेव्हा तेव्हा रोहित पवार आसपासही दिसले नाहीत. एवढंच कशाला, निलेश लंकेंनी खासदार अमोल कोल्हेंना घेत नगरमध्ये ऐतिहासिक नाटक केलं, त्यावेळीही रोहितदादा तिकडे फिरकले नाहीत. शरद पवारांच्या हस्ते लंकेंच्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाला जयंत पाटलांपासून सर्व उपस्थित असताना रोहित पवार पाठ फिरवताना दिसले. निलेश लंके रोहित पवारांमधील शीतयुद्ध दोघांनीही उघड बोलून दाखवले नसले तरी रोहित पवारांनी काल केलेले ट्विट बरंच काही सांगून जाते. या ट्विटमध्ये रोहित पवारांनी नेमकं कोणावर निशाणा साधलाय हे समजण्यास बरीच जागा आहे. ट्विटमध्ये रोहित पवार म्हणतात की काही ठराविक नेते आणि कार्यकर्तेच महाशक्तीला म्हणजेच भाजपला अंगावर घेत आहेत, पण काही नेते मात्र वैयक्तिक ॲडजस्टमेंट करत आहेत. द्विधा मनस्थितीत असणाऱ्या या नेत्यांमुळे महाराष्ट्र धर्माचं व सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे. शरद पवार गटात सगळं अलबेल नसल्याचं या ट्विटमधून दिसतंय. निलेश लंके शरद पवारांकडे खासदार अमोल कोल्हे व जयंत पाटील यांच्या सोसने पोहोचतात आणि जयंत पाटील व अमोल कोल्हेंची सूर रोहितदादांशी जुळत नसल्याचाही इतिहास आहे. रोहितदादा लंकेवादामुळेच लंकेंचा प्रवेश लांबत असावा काय? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.